मी सध्या उभा आहे वसई पूर्वेकडे मिठागराच्या वस्तीत आणि मिठागराची वस्ती पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. आपण जर पाहिलं तर ह्याच मिठागरातले लोक जे आहेत पाण्यातून वाट काढत येत आहे. सध्या यांना जाण्याचा जो रोड आहे त्या रोडवर कमरे इतकं पाणी आहे. सध्या आपण सुद्धा आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण इकडे आतमध्ये जाण्यासाठी जवळपास कुठल्याही प्रकारचं साधन नाही, बोटीने जावं लागेल आणि आतमध्ये जवळपास दोनशे ते तीनशे कुटुंब राहतात, ते संपूर्णपणे पाण्याखाली आहे. दरवर्षी यांची अशीच अवस्था. ते आता महानगरपालिका येतील, काही राजकारणी येतील, त्यांना बिस्किटं चहा वाटतील आणि पुन्हा आश्वासन दिलं जाईल की आम्ही तुम्हाला पुढच्या वर्षी नवीन घरं बांधून देऊ, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, आणि परंतु पुढचे पावसाळा पुन्हा त्यांना असाच काढावा लागणार आहे. अ, जसं शहरामध्ये अशी अवस्था आहे तशी अवस्था आहे मिठागरामध्ये आहेत. लोकांच्या घरात पाणी आहे, त्यामुळे लोक बाहेर येऊ शकत नाही. आता प्रशासन यावर काय प-, भूमिका घेते, आतमध्ये कशा, अ, प्रकारे, अ, पाहू शकतात. अ, प्रशासनाचा कोणीच अधिकारी नाही, महानगरपालिकेचा कुठलाही कर्मचारी त्यांची विचारपूस करण्यासाठी नाही. कारण आणखीन तुम्ही जर पाहिलं लाईटचे खांब देखील, जे, अ, लाईटच्या, अ, लाल कलरचा जो डब्बा असतो तो देखील अर्धा जवळपास पाण्याखाली जाऊ लागला, त्यामुळे यांची वीज देखील जाऊ शकते. मिठागर पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे, दरवर्षीची अवस्था आहे. परंतु आता यांना बाहेर काढण्यासाठी प्रशासन काय प्रयत्न करणार ते देखील पाहावं लागेल. तुमचं नाव सांगा, काय सांगाल, किती घरांमध्ये पाणी गेलं आणि काय अवस्था आहे तिकडे?
रमेश रमेश. आठ दहा घरावर असेल पाणी.
आणि आतमध्ये जायला किती वेळ लागतोय
अर्धा तास लागतो.
आणि किती पाणी आहे रस्त्यावर?
रस्त्यावर तीन चार फूट पाणी आहे.
आणि तुम्हाला आतापर्यंत कोण भेटायला आले प्रशासन किंवा राजकारणी नेते?
नाही नाही नाही, कोणी नाही.
दरवर्षी तुमची अशी अवस्था असते?
कधी येते कधी नाही येते असं.
किती वेळ लागतो आतमध्ये चालत जायला?
एक अर्धा तास लागतो.